संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने वेहळोली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी जिथे अन्याय दिसेल तिथे वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणारा ठाणे जिल्ह्यात अनेक सामाजिक उपक्रमशील कार्यक्रम राबवणारा संघ म्हणून संघर्ष पत्रकार संघाकडे पाहिले जाते. याच अनुषंगाने आज संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने मोजे वेहळोली बुद्रुक येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, तालुका सचिव अंकुश भोईर, माजी अध्यक्ष मार्गदर्शक रवींद्र सोनावणे, संजय फरडे, निलेश विशे, प्रसाद भोईर, पत्रकार दिनेश पाचघरे, जयवत भडांगे, नामदेव किरपण, रुपेश जाधव, ग्रामपंचायत उपसरपंच विजय भावार्थे, ग्रामपंचायत सदस्य हरिश्चंद्र भगत, ग्रामपंचायत माजी सदस्य वसंत वाघ, ज्येष्ठ ग्रामस्थ पंढरी भेरे, भास्कर भेरे, रमेश हजारे, जगन हजारे, महेश किरपण, अर्जुन जाधव, विकी जाधव, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष कांतीलाल हजारे, वेहळोली बुद्रुक ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेच्या सर्व महिला शिक्षकांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, वेहळोली बुद्रुक.
केलेला आहे, करणार आहे आणि करत आहे आणि भविष्यात सुद्धा करू. परंतु जर का तुम्ही उशिरा आल्या किंवा उशिरा लव- लवकर गेल्या तर आमची पत्रकारांची लेखणी किंवा बूम आमचा इथे आहे. आज माहीत दिसते, उद्या बूम येऊ शकतो. त्याच्यामुळं आम्ही त्याही पद्धतीने तुम्हाला सहकार्य करू, परंतु शाळा सुधारण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने तुम्ही काम कराल त्यासाठी आम्ही राहू. अनेक लोकांना बोलता बोललं जातं की पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये अं, पुरुष असतील तर शिक्षणाची किंवा इतर ठिकाणी कार्यक्रम चांगले चालतात, परंतु आमच्या आपल्याकडे चार चार महिला आहेत शिक्षिका आणि त्या चांगल्या पद्धतीने एक ते शाळा एक ते सातची शाळा चांगल्या पद्धतीने राबवतात. खरंच अभिमान या ठिकाणी वाटतो. दुसरं शाळेच्या महत्वाची बाब सांगायची झाली फडे साहेब, तर ही शाळा माझे आजोबा मल्हारी कैलासवासी मल्हारी कुशाल हजारे हे असताना त्यांनी ही शाळा, ते पंचायत समिती सदस्य असताना त्यांनी ही शाळा मंजूर केली. माझे वडील कैलासवासी काशीनाथ मल्हारी हजारे सरपंच असताना त्यांनी ही वास्तू बांधली आणि आता त्या दोन्ही मान्यवरांनी जे केलं ते मी फक्त वह्या वाटण्याचं काम करतो. कुठेतरी आपली संस्कृती या घरात, या शाळेमध्ये चालली पाहिजे. आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, तसं आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर या पद्धतीने आम्ही दरवर्षी शाळा या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो आणि काय काय गोष्टी लागत असतील तर अ, आवर्जून सांगत चला.
तालुक्यामध्ये आमच्या दबावातून किंवा आमच्या सहकार्यातून, आमच्या शब्दातून जर काही आपल्या शाळेला मिळत असेल तर आवर्जून केलंच पाहिजे. शिक्षण विभागामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये शासन निर्णय अनेक चालतात. आता बिंदू नागोलीचा काल तुम्ही विषय घेतला, या ठिकाणी जर शिक्षक कमी पडले तर तेही सांगा, आपण ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करू. यापूर्वी सुद्धा विजयजी चांगले आंदोलन या ठिकाणी झाले आहेत. ग्रामस्थांनी आंदोलन करून शिक्षकांना पुन्हा आणलेले आहे किंवा टाळेबंद आंदोलन सुद्धा मागे शिक्षण कमिटीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने झालेलं आहे. असं एकजुटीनं या ठिकाणी कार्यक्रम करून एकजुटीनं या शाळेसाठी मेहनत घेऊन ही शाळा चांगल्या पद्धतीने कशी जाईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. फुल ना फुलाच्या पाकळीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही, पेन आणि खाऊचं या ठिकाणी सुरुवात पण केलेली आहे. भविष्यात जसं जसं आम्हाला मिळेल तसं तसं माझ्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आम्ही आपल्या शाळेला आणण्याचं काम करू. आपल्या शाळेनंतर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने करता येईल त्याचा प्रयत्न करू. पण मला आनंद वाटतो सध्या ग्रामपंचायतीचा की विजयजी भावसारखे चांगले यंग तरुण पदाधिकारी उपसरपंच या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर विटी सारखा चांगला कर्मचारी आहे, त्याच्यानंतर आमचा आगरे सारखा चांगला कर्मचारी या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची सुद्धा कार्य मी स्वतः पाहतोय. असंच कार्यक्रम, असे कार्य आपण शाळेसाठी केलं पाहिजे. मी या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, माझ्या वतीने करतो, संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने करतो. आणि या ठिकाणी औपचारिक म्हणून तीन वह्या, पेन आणि खाऊ आम्ही मान्यवरांच्या हस्ते आपण वाटप करू. नंतर जे साहित्य तुम्ही वाटप करा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
आज या ठिकाणी वेहोली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेहोली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला.
धन्यवाद.
संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. गावच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहे आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी जर नेहमीच तत्परता असते, समस्या आणि प्रश्न पत्रकारांच्या सोडवण्यासाठी मेहनत घेते संघर्ष पत्रकार संघ. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा या ठिकाणी सहभाग घेते. त्याचाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. चालू वर्षी संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचे कार्यक्रम आम्ही हाती घेतलेत आणि अनेक शाळांमध्ये हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमाला आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी देखील जांभूळपाडा जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा कांबारे तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा असे कार्यक्रम पार पडले. आजही जिल्हा परिषद शाळा वेलोली येथे शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत आणि मानव मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.